जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत बारामती तालुक्यातील कारखेल या ठिकाणी आणि या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होतं आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झाले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
दावजी.
दाहुजी. मस्त नाव ठेवलं मित्रांनो, दाहुजी नाव आहे याचं. आणि गाव कुठलं? मित्रांनो, पाटसकरांचा दाहुजी सुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले कारखेलच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, पाटसकरांचा शंकर पण आलाय बघा. मित्रांनो, सैतान पण आलाय. सैतानचं गाव कुठलं आहे? शिंदेवाडी. बरं, कसं काय नियोजन आहे बाई आज?
आहे की खंडाची रायफल आहे.
खंडाच्या रायफल बरोबर नियोजन आहे. बरं, चल शुभेच्छा तुला. ह्याचं नाव काय?
सिकंदर.
सिकंदर. गाव कुठलं सिकंदरचं? उतरवली बोरचा सिकंदर. आणि हा विंगचा अधिक.
विंगचा अधिक.
कसं काय नियोजन आहे आज?
भावानी गेले.
भावानी. दोघांना वेगवेगळे पैरे आहेत का?
हा, वेगवेगळे.
बरं, चला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
बिरजा 2211 बिरजा 22 22 का? बरं, कुठलं गाव बिरजाचं? करावा. कसं काय नियोजन आहे आज? कळेल थोड्या वेळात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. शंभू आहे. कुठलं गाव शंभू? जळगावचा शंभू आहे. 4748. बरं मित्रांनो, पावर आहे. कुठला आहे हो पावर? लोणी काळभोरचा. कसं काय नियोजन आहे आज? हो, भेटलो तर. हो, कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पाळणार आहे आज?
काय माहित, किरण ड्रायव्हरने केलं.
सिकंदर बरोबर नियोजन केलं का बोरच्या? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, MH 12 Sarja पण आला. आणि ह्याचं नाव काय रे? तेजा. कुठलं गाव आहे? घरचं गाव कुठलं तुमचं? किकवीत ना आलाय, मग काय जवळ झालाय सर्जा. आणि मित्रांनो, हे बघा दोघं जण जोडीदार आहेत. चला मायब्या त्यो पड्यालचा शंभू.
शंभू.
मायब्या आणि शंभू. गाव कुठलं मायब्याचं शंभूचं?
मायबाचं सुपा.
सुपा. आणि शंभूचं?
बिवडी.
बिवडी. पुरंदर बिवडीचा शंभू आहे मित्रांनो. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, आपलं नाव दादा?
गणेश देवेकर.
कुठलं गाव?
कडेठाण.
कडेठाण. आणि तालुका जिल्हा?
तालुका दौंड, जिल्हा पुणे.
बरं, आणि काय नाव आहे ह्याचं?
मल्हार.
मल्हार. मित्रांनो बघा, हा मल्हार.
आणि रायबा.
मल्हार आणि पलीकडचा रायबा. मल्हार कोणाबरोबर पाळणार आहेस?
मल्हारचं नियोजन आहे मुलाला माहिती.
हां. मुलांनी केलंय. बरं बरं, ते दोनच आणलेत ना पहिले? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा शंभू आहे आणि हा मिल्का शेट आहे बघा. आणि पलीकडे टिटवी, ही टिटवी बघा.
नाव सरदार.
कुठलं गाव दादा सरदार?
गाव आपलं कटफळ, बारामती.
कटफळ बारामतीचा सरदार आहे. आज कसं काय नियोजन आहे आजच?
आज नियोजन केले आजच. आता एक पहिलं मैदान माझ्या माझ्या केलं, तर आज दुसरं मैदान आहे वासराचं.
बरं.
आणि चांगला बैल, नावातला बैल टिटवी टाकलाय आपण मुंबईचा.
मुंबईची टिटवी टाकली आहे. बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, करावागजकरांचा लकी शेट पण आलाय. अजून कोणती बैल आणलेत मित्रा?
लगेच आणलं.
फक्त लगेच लकीच.
हा, नियोजन आहे ते तरुडलीत एक नंबर केलेला.
कसं काय नियोजन आहे आज? तरडोलीचा का?
तर डॉक्टर आहे.
होय, बरं, डॉक्टर आणला होय तरडोली.
डॉक्टर आणलाय हा.
बरं, मग ते हे ह्याचा ना डॉक्टर शनी शिंगणापूरचा तरडोलीत असतो का आता तू?
शनी शिंगणापूर. नाही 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 नाही, आणलाय आम्ही शनी शिंगणापूरवरून. हा, त्या मैदानात एक नंबर केला होता ना तिथे.
आणलाच होय. बरं बरं बरं, म्हणून परत आता लकी बरोबर.
परत आता लकी सोबत तयार आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा मग तुम्हाला. मित्रांनो, हाच तो डॉक्टर आहे बघा, परवा दिवशी तरडोलीच्या मैदानामध्ये एक नंबर केलता शनी शिंगणापूरचा, आज लकी शेट बरोबर पळायला. दादा, पलीकडचे नाव काय? हां, बॉक्सर. ह्यो मधला नाही माहिती का? बरं, फक्त तुम्ही एकच आणला का बॉक्सर? ते आणि अलीकडच्याच आदत हरणे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हा आदत सवाई का कुठला आदत सवाईचं?
वाल्हे गायकवाडवाडी.
वाल्हे गायकवाडवाडी. चांगलं नाव ठेवले सवाई. हां, आणि ह्याचं नाव काय? देवा.
देवा.
कसं काय नियोजन आहे आज?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी का? देवा आणि सवाई.
नाही नाही, देवा आणि गुरुबाई.
आणि सवाईला कोणी?
सवाईला निशाण आहे.
निशान. टी शर्ट एकदम मस्त आहे राव, छान दिसते हा. बरं, चल शुभेच्छा तुला.
हो.
मित्रांनो, कॉकटेल पण आलाय. कुठलं गाव कॉकटेलचं?
मुळशी.
मुळशी. बरं, आज कसं काय नियोजन आहे?
चांगलं केलं.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
चांगलं आहे पायरा ड्रायव्हर.
चांगलं ड्रायव्हरने केला का?
सिंगम ड्रायव्हरने केला.
सिंगम ड्रायव्हरने केला. मग तिकडचाच बैल आहे, मुळशीतलाच आहे का?
नाही, आपल्या इकडलं आहे, कालच बैल आहे.
हां, बरं बरं, चांगलं आहे.
चांगला आहे पण.
कॉकटेल का नाव ठेवलं?
कॉकटेल ते तो मैदानात राहिलेला तो कॉकटेल मुळशीच सलग 5 मैदानात राहिलेला तो कॉकटेल.
बरं, तो कॉकटेल आहे का?
हा, उजवा का.
बरं बरं. आणि कुठल्या खांदी? उजवा खांद. बऱ्याच दिवसांना काढला ना बाहेर किती दिवसाने?
हा, दात पाडला तो वासरा.
एक एक बरं बरं. किती आता चौथा झाला काय?
हा, नाही दुसरा आला.
दुसरा झाला. आणि किती मैदान आहे आता हे?
ते आत्ता चाल दुसऱ्या मैदान, दुसऱ्या आता दात लावले असून दुसरं मैदान आहे.
दुसरं मैदान आहे, म्हणजे गॅप दिला आहे बराच, एक एक दीड महिन्यात दिला गॅप.
हा, गॅप.
बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, सनस साहेबांचा मल्हार पण आलाय. कसं काय आज नियोजन आहे?
आहे.
कोणाबरोबर पाळणार आहे काय?
पिस्टन 2211.
पिस्टन 2211 आदत. आदत छोट्या पिस्टन बरोबर पाळणार.
छोट्या पिस्टन बरोबर.
मित्रांनो, छोट्या पिस्टन बरोबर पाळणार आहे बघा मल्हार. चला शुभेच्छा तुम्हाला साहेब. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. गणेश राठोड, जालना.
कुठलं गाव? जालना. आज कोणती बैल आणली जालन्याहून?
मैबा आणि रॉकेट.
ह्या माहिती आहे का पलीकडं?
रॉकेट आहे.
हा रॉकेट आहे. कुठल्या खांदी रॉकेट हा?
दोन्ही खांदी आहे.
दोन्ही खांदी. आदत आहे का दुसरा आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. आणि दुसरा माहिबे.
मैब्या.
माहिबा काय आदत आहे का दुसरा? आदत. हो. कसं काय नियोजन? त्या दिवशी तरोडीला राहिलं का?
पुंजारवाडीला एक नंबर केला होता महाराज सोबत.
पुंजारवाडीला. बरं बरं बरं. महाराजसोबत. आज कसं नियोजन आहे?
आज दोन्ही घरची गाडी पळवणार आहे.
घरची गाडी पळवणार आहे. बरं, कधी इथं राहिला का?
रात्री आलो होतो 1 वाजता, इथं शेडवर मुक्काम होतो.
बरं, म्हणजे घरनं झाला.
घरनंच आलो डायरेक्ट.
किती किलोमीटर पडतंय?
इथं 330 पडतंय.
अरे बरंच लांब पडते राव.
हो,
एवढं लांब लांब येत आहे कशासाठी दादा?
बैल पळतात म्हणून.
बरं बरं, बैल पळतात पण. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हां, धन्यवाद.
दादा, ह्याचं नाव काय?
सिकंदर.
सिकंदर 37 37. आणि पलीकडचा रायफल. गाव कुठलं सिकंदरचं? हां, सोप्यातले. कसं काय नियोजन आहे आज?
आज नियोजन चटणी गेले.
शेटने गेलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. रावण आहे मित्रांनो. गाव कुठलं रावणचं? चौफुल. आणि हो मार्को चौफुलेच का?
मार्को. वाखारी.
वाखारीच आहे म्हणजे ह्याचा जालना वाखारी का?
नाही नाही, ही वाखारी, केडगाव वाखारी.
केडगाव वाखारीच आहे. बरं, कसं नियोजन आहे आज दोघांचं? एकत्रच आहे?
एकच एक.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पिस्टन आहे हा. आणि ह्याचं नाव दादा?
शिव आहे बघा हा. नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज? कोणती कोणती बैल आणलेत?
आज लाल्या रुद्रान चित्त आणल्या.
त्यो लाल्या का पलीकडचा? लाल्या कुठल्या गावचा आहे?
करमाळा.
करमाळ्याचा. कुठल्या खांदी लाल्या?
दोन्ही खांदी फिटे.
दोन्ही खांदी आहे का?
हो.
आणि ह्यो?
ह्यो रुद्रा.
रुद्रा.
वासरू आपला. हा.
घरचंच वासरू. कुठल्या खांदी?
उजवीच आहे.
उजवीचा. आणि पड्यालचा ह्यो?
ह्यो चित्त आहे.
चित्ता आहे का? चित्र्यासारखंच दिसतोय हा? चित्ता आदत आहे काय? कोणाबरोबर पाळणार आहे चित्ता? खांडाच्या बाळ्यावर. चांगलं नियोजन केलं की शेटराव.
वासरू पळतंय याचं.
वासरू पळतंय, बरोबर. कुठल्या खांदी? दोन्ही का?
दोन्ही खांदी.
बरोबर. आणि गाव कुठलं चित्ताचं? लाट्याचं चित्ता आहे.
हो.
बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
लक्ष आहे मित्रांनो, गाव कुठलं लक्षाचं आहे? सदाशिवनगरचा लक्ष. कुठल्या खांदी दादा? उजवी. कुणाबरोबर आज नियोजन? बावऱ्याबरोबर नियोजन आहे का? बरं बरं, कुठला बावऱ्या?
पहिला बावऱ्या पळत होता ना साहेबांचा, PSI साहेब.
बरं बरं, निंबूच्या बावऱ्याबरोबर आहे. मग चांगलं नियोजन केलं राव. म्हणून म्हणजे मास्तर बरंच पळावत्या म्हणायचं. मोठा मास्तर आहे देव.
हो, मोठा मास्तर.
आज चांगली गाडी पळताना दिसेल. अंदाज गट?
25 मध्ये.
25 मध्ये. बरं, चला शुभेच्छा. सर्जा कुठला आहे दादा? झंजेवाडी. बरं, आणि हा?
मथुर तरंगफळचा.
तरंगफळचा मथुर आणि सर्जा. कसं नियोजन आहे आज?
सर्जाचं नियोजन आहे शंभू 65 65 निमगाव.
हां, आणि दुसरं?
ह्याचं हे मालक आहे.
बरं, कसं नियोजन आहे माहीत नाही का? बरं बरं, असं आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक जीवनाप्पा देडगे नांदेड सिटी यांचा भारत सुद्धा दाखल झाला आहे मैदानात. मित्रांनो, अर्जुन पण आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय मित्रा? सिम्बा. सिम्बाचं गाव कुठलं? कर्जत मुंबई. बरं, रॉकेट आहे मित्रांनो, कर्जत मुंबई ना. बरं, आज किती बैल आणलेत अजून? दोनच आहेत का? दोनच आणलेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. त्याचं नाव काय दादा? सोन्या. कुठला आहे सोन्या? माळशिरस रस्ता. आणि ह्यो पलीकडचा?
आदेश बाबा.
हा आदेश बाबा. नात करते काय ना, बरोबर का? आज कसं काय नात करते काय, तर कोणाबरोबर नियोजन आहे? घरचाच साज आहे का? बरं, किती वेळात पळेल अंदाज? 34 मध्ये. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. 2201 नाव काय आहे?
शिवाय.
शिवाय. कुठलं गाव दादा शिवायचं?
मुळशी.
मुळशीचं. आज कसं नियोजन आहे?
आज नियोजन पेडगावला गाडी पडली होती आपली.
बरं बरं, कुणाबरोबर पण?
शाहीर आणि शिवायची.
शाहीर आणि शिवाय पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
ह्याचं नाव काय मित्र? शंभू. कुठला आहे शंभू? सांगवीचा. पलीकडचा बाब्या. बाब्या आणि शंभू पाळणार आहेत काय? वेगवेगळे पैरे आहेत का? त्याच्याबरोबर कोण आहे?
त्याच्यावर मुंगळा आहे.
मुंगळा. आणि बाब्याबरोबर?
बादल आहे.
बादल कुठला?
दौंडचा.
बाब्या कुठल्या खांदी?
उजवीनं पळत.
उजवीने पळतो का? तुझं नाव काय?
ओंकार कुंभार.
आणि गाव?
सांगवी.
सांगवी, फलटण का बारामती?
फलटण सांगवी.
फलटण सांगवी. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हे शंभू आहे ना हा? हा, काय नाव?
नाईक.
नाईक का? बरं, कुठलं गाव नाईकचं आहे?
बारामती.
बारामती. आज कसं काय नियोजन आहे नाईकचं?
शंभूचं पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान आहे नाईकचं. कुठल्या खांदी नाईक?
उजवी.
उजवे. पण कोणाबरोबर पाळणार आहे?
शंभू सोबत.
शंभू बरोबर. 61 62 शंभू बरोबर पाळणार आहे का? मित्रांनो बघा, 61 62 शंभू आणि नाईक पाळणार आहे. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, तुफान आहे. हा कुठला आहे तुफान? बारामतीचं. कसं काय नियोजन आहे तुफानचं? कोणाबरोबर पाळणार आहे? काय नाव रे याचं?
बिसलेरी. बिसलेरी आणि तुफान पाळणार आहे. अरे बिसलेरी मला वाटतं ह्याला पण होता ना तुम्ही ह्याच्या मैदानात, चोराड्याच्या मैदानात पण होता ना, राहिला होता फायनलला मला वाटतं. बरं बरं, चांगलं नियोजन केलं आज. आणि बिसलेरी का नाव ठेवलंय?
बिसलेरी एक आपल्याला हाऊस ती एक पोरगा आहे, त्याचं नाव ठेवलंय बिसलेरी.
हां हां,
त्याच नावाने म्हणजे त्याला नाव पडलंय बिसलेरी, त्याच्या नावानेच ठेवलं बिसलेरी.
बिसलेरी. हां, बिसलेरी म्हणून ठेवलं का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मामाबाई, मामाबाईचं गाव कुठलं रे?
वागळवाडी.
वाघळवाडीचा मामाबाई होय. मामाबाई का नाव ठेवलं का हो? मामाबाई का ठेवलं नाव?
ते मामांनीच दिलेला बैल आहे मला, मामाबाई नाव.
म्हणून मामाबाई ठेवलं. बरं, मामा कुठलं तुमचं?
वाघ इथं कराडीतले मामा आहेत.
कराटीतला मामा आहे. बरं बरं, कुठल्या खांदी हो मामाबाई?
दोन्ही खांदी पळतो आतून.
दोन्ही खांदी. आज कसं काय नियोजन आहे?
आज केलं वासरा बरोबर नियोजन घरच्या शेतले पाहुणे तिथं सुप्यातले, त्यांच्या सिकंदर बरोबर केलेले.
कुठल्या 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 वस्त्र? बरं बरं, सिकंदर बरं केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. काय नाव आहे? पवन. कुठलं गाव पवनचं? आंध्रुड. कसं काय आज पवनचं नियोजन?
काय घरचीच गाडी पळवायला.
कुणाबरोबर पळताना दिसणार आहे? नंदू बरोबर. ते पलीकडचा नंदू आहे का? नंदू कुठल्या गावचा आहे? बरडचा नंदू आहे बघा. नंदू कुठल्या खांदी रे?
डाव्या खांदी.
डाव्या खांदी. बरं, चल शुभेच्छा तुला. नाथा, नाथाचं गाव कुठलं रे? हा, आसू सोनगाव आहे. बरं, आणि कोणाबरोबर पाळणार आहे आज? हां, त्यांच्या कोणाबरोबर? नाव काय पाहिलं? बरं बरं, ह्याचा कुठला खांदे? दोन्ही खांदे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. चित्तर आयला शिंग चित्तरची लयच मोठी ना.
हा, खंडच.
कुठलं गाव? खांडतचं चित्तर आहे. पहिल्यापासून शिंग आहे का असे?
हा
गाडीत भरताना बिरताना लय काळजी घ्यावं लागत असेल.
हा, काळजी मोठी शिंग असल्यामुळं.
लांब शिंगाचा आहे.
हा, दोन्ही खांदे.
कुठल्या खांदी चित्तर येऊ? दोन्ही खांदी. कोणाबरोबर नियोजन आहे?
आजचं नियोजन त्याला संभाजीनगरचं खोंड आहे.
बरं, छत्रपती संभाजीनगरचं खोंड घातलंय म्हणजे चांगलं टॉपचं नियोजन केलंय म्हणा. एवढा लांबचा खोंड घातलाय म्हणलं.
हा, नियोजन झालं.
झालं, कोण जुळून आलं.
हा, आज उजवीनं.
कुठल्या खांदी पळणार आहे? उजवीनं. आणि कुठल्या गटात अंदाज?
अंदाज 22 मध्ये.
बरं बरं, गाडी ह्याच्यावर बांधावं लागते का त्याच्यावर?
नाही, आता खुल्ली हाणायची, कारण त्याचा आपल्याला अंदाज नाही.
अंदाज नाही, खुली आणताय का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
मित्रांनो, फडतरवाडीचा शाहीर पण आलाय. कोणाबरोबर नियोजन आहे आज दादा? शिवाय कुठला? मुळशीचा शिवाय. चांगलं नियोजन केलंय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.